घर सोडायला तयार नाही.
नागरिक हलव नागरिकांना हलवण्याचे प्रयत्न सुरू आहेत प्रशासनाचे.
गेले तीन दिवस मोठ्या प्रमाणात पाऊस आहे, पवई तलाव भरलेला आहे आणि त्यामुळं मिठी नदीमध्ये पवई तलावचं पाणी सोडल्यानंतर आमच्या क्रांतीनगर, संदेशनगरच्या लोकांच्या घरात पाणी घुसतं आणि म्हणून त्या ठिकाणी सावधानतेचा इशारा म्हणून पोलीस प्रशासन त्या ठिकाणी आलेले होते आणि तशा पद्धतीच्या सूचना नागरिकांना दिलेल्या आहेत. परंतु गेले अनेक वर्ष नागरिकांच्या भावना होत्या की आमच्या हक्काची घरं त्यांना मिळाली पाहिजेत. काही दोनशे चाळीस लोकांची घरं राहिलेली आहेत. मी एम एम आर डीच्या माध्यमातून अधिकाऱ्यांना अनेक वेळा सांगितलं की ठेकेदारांकडून काम लवकर करून घ्या, ते झालं नाहीये आणि म्हणून आता त्यांच्या घरात पाणी शिरण्याची शक्यता आहे, काही जीवितहानी होण्याची शक्यता आहे, वित्तहानी तर होतच असते आणि म्हणून त्या ठिकाणी लोक घरं सोडत नाहीयेत. लोकांना हक्काचं घर पाहिजे या दृष्टिकोनातून लोकांनी त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाला, महानगरपालिका प्रशासनाला सांगितलेलं आहे की आमच्या हक्काचं घर द्या, त्याच वेळी आम्ही इथून स्थलांतरित करू.
आता तुम्ही इथे आलेला तर सीएमची मीटिंग पण आहे, तर त्या मुद्दा उचलणार का तुम्ही?
या संदर्भात आता आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांशी चर्चा करणार आहे. एम एम आर डीचे अधिकारी पण या ठिकाणी आलेले आहेत आणि लवकरच त्या ठिकाणी त्यांच्या हक्काचं घर उर्वरित लोकांना द्यायचं काम मी पूर्ण करणार आहे. अनेक लोकांना दोन हजार नऊ पासून जे मिळाले नव्हते ते आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी अडीच हजार लोकांना घरं मिळालेली आहेत. उर्वरित दोन हजार लोकांची घरं द्यायचं काम लवकरच पूर्ण करणार आहोत.
सर, हिंदी में हिंदी में जानना चाहेंगे, जिस प्रकार से मीठी नदी का जल स्तर बढ़ चुका है, लोगों को वहां से हटाया जा रहा है, लेकिन वहां के लोग जो है हटने के लिए तैयार नहीं। उससे चर्चा करेंगे।
बारिश के वजह से मीठी नदी का पानी बढ़ते जा रहा है और उसके साथों साथ पवई तालाब जो भरने के बाद पवई तालाब का जो पानी छोड़ते हैं तो हमारे क्रांतिनगर, संदेश नगर के लोगों के घर के अंदर पानी घुसता है, चार फीट पांच फीट पानी आता है. इसलिए पुलिस प्रशासन और महानगर पालिका प्रशासन इन्होंने कहा है कि भाई यहाँ पे सावधानी का इशारा होना चाहिए, इसलिए आप स्थलांतरित करके बी एम सी के स्कूल में जाके रहिए. लेकिन लोगों को बहुत साल से ऐसा ही तकलीफ सहन करना पड़ रहा है, इसलिए लोग कोई हटने के लिए तैयार नहीं है. लोगों का विश्वास महाराष्ट्र के मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब के ऊपर है. उन्होंने अढ़ाई हजार लोगों का आज तक घर दिया है, उर्वरित दो हजार लोगों का घर जल्दी देने वाले हैं. महानगर एम एम आर डी प्रशासन को कहा था कि बारिश के पहले ठेकेदार से जल्दी काम करवा के ले लो और उनको घर दे दो, लेकिन वो हुआ नहीं. लेकिन जल्दी से जल्दी उनका घर देने का काम आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब के आशीर्वाद से वो मैं पूरा करूंगा.
मामा तुम्ही
क्या इस विषय को लेकर जिस प्रकार से मीठी नदी का स्तर बढ़ रहा है, कहीं ना कहीं जान लोगों को खतरा हो सकता है, इसको लेकर सीएम से बात करेंगे कि किस तरह से लोगों को हटाया जाए।
अभी सर से तीन बजे का मीटिंग है, सीएम साहब से मीटिंग के अंदर अभी की जो हालत है क्रांतिनगर की वो उनके सामने रखा जाएगा.
लोकांच्या घरामध्ये <laughs> सध्या पाणी शिरला, व्हिडिओ आलेले आहेत आणि तिथे अं, लोकांना त्रास होतोय, त्याच्यासाठी आपण
प्रत्येक वर्षी पावसाचा हाच प्रश्न असतो.
नाही, मला वाटतं क्रांतीनगर संदेशनगरच्या लोकांना याच शेवटचं वर्ष असेल की हा त्रास आहे. थोड्याच दिवसामध्ये माझ्या माहितीप्रमाणे याच महिन्यामध्ये ऑगस्टमध्ये दोनशे चाळीस लोकांना जे उर्वरित घरं राहिलेली आहेत ती घरं देण्याचं काम पूर्ण होईल आणि क्रांतीनगर संदेशनगर या ठिकाणच्या दोन हजार लोकांना घरं याच वर्षामध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने त्यांच्या हक्काचं, त्यांच्या मुलाबाळाच्या हक्काचं घर हे त्यांना दिलं जाईल.
हा सर.
दिलीप मामा, तुम्ही सांगतायत की लोकांना घरं दिली जातील, मात्र पाऊस आहे, पावसाच्या अगोदर खरं तर या लोकांना हलवणं असेल हे महत्वाची कामं करणं गरजेचे असतात. मात्र ज्यावेळेस आपत्कालीन घटना घडतात त्याच वेळेस सगळं सुचतं का?
नाही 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 चुकीचं बोलताय तुम्ही. यापूर्वी दोन हजार नऊ पासून त्यांना घरं दिली नव्हती, परंतु आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आल्यानंतर त्यांना त्यांच्या हक्काची अडीच हजार घरं दिलेली आहेत. आता उर्वरित लोकांचा बिल्डिंगचं काम चालू आहे. तुमच्या माहितीने सांगतो की दोनशे चाळीस लोकांना याच महिन्यामध्ये आचारसंहितेमुळे ते थांबलेलं होतं, लॉटरी काढता येत नव्हती म्हणून राहिलेलं होतं. आता लॉटरी काढून दोनशे चाळीस लोकांची घरं याच महिन्यामध्ये पूर्ण दिले जातील.
मामा, जे स्थानिक लोक आहेत त्यांचे म्हणणं आहे की आतापर्यंत जे आहे ते आमच्या आमच्या आम्हाला काढायला सांगितलं की ते सगळे सामान काढा आणि घर खाली करा, पण कुठलाही कुठे जायचे आम्हाला काही साधन नाहीये.
केली जाते तशा पद्धतीने व्यवस्था केली जाईल. परंतु माझ्या माहितीप्रमाणे आत्ता आदरणीय मुख्यमंत्र्यांशी बोलून तातडीने त्या लोकांना त्यांच्या हक्काची घरं दोनशे चाळीस जे रिपेअर झालेले आहेत त्या ठिकाणी पाठवण्याचं काम सुरू केलं जाईल.
एक प्रश्न चार.